भाजपमधून शिवसेनेमध्ये आनंद भरोसे यांनी प्रवेश केल्यानंतर त्यांना परभणी विधानसभेची उमेदवारी देण्यात आली त्यांचा पराभव झाल्यानंतर जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली तेव्हापासून जुन्या शिवसैनिकांमध्ये नाराजी पसरली होती अशातच महानगरपालिका निवडणुकीमध्ये जुन्या शिवसैनिकांना विश्वासात न घेऊन तिकीट वाटप केलं जात असल्यानं त्यांनी अल्पसंख्यक विभागाचे प्रदेशाध्यक्ष सईद खान यांनी घेतलेल्या बैठकीत नाराजी व्यक्त केली यावेळी कोणीही पक्ष सोडून जाऊ नका कुणावरही अन्याय होणार नाही तुमची नाराजी मी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचवतो अशी बाही निरीक्षक म्हणून आलेल्या सईद खान यांनी शिवसैनिकांना दिली आहे त्यामुळं परभणीतील अंतर्गत वाद आता थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत जाणार असल्यानं ते यावर नेमका काय तोडगा का काढतात हे पाहणं भविष्यात महत्वाचं ठरणार आहे व्यंकट शिंदे साहेब आणि आमचे जे शिवसैनिक आहेत त्यांनी बैठक घेतली बैठक मध्ये कालपासून सगळे शिवसैनिकचे फोन येत होते व्यंकट शिंदे साहेबांचे अमरभैयाचे वारे साहेबाचे आणि राजू कापसे साहेबाला आणि मला आणि लंगोटे साहेबाला त्यांनी बोलिलं बैठकमध्ये जे शिवसेनिकची नाराजी आहे त्यांना असं वाटतं की तीन वर्षापासून आम्ही पक्षाचं जे काम केलं आमच्यावर कुठेही अन्याय व्हायला पाहिजे नाही आणि पक्षाचे जे कार्यकर्ते जे इच्छुक उमेदवार आहे ज्यांनी पक्षाचं तीन वर्षापासून काम केलं घराघरापर्यंत एकनाथ शिंदे साहेबाची शिवसेना पोहोचवण्यामध्ये जे कार्यकर्त्याचं योगदान आहे त्यांच्यावर कुठेही अन्याय होण्यास व्हायला असा नाही पाहिजे त्यांची भावना आहे की त्याच्यासाठी त्यांनी एक लेखी स्वरूपात आम्हाला एक पत्र दिलेलं आहे पक्षाकडे त्यांचे वे वेदना मांडलेले आहे शंभर टक्के मी एकनाथ साहेब श्रीकांत शिंदेसाहेबांच्या शिंदे वतीनं सांगतो त्यांच्यावर कोणताही अन्याय होणार नाही शंभर टक्के जे बी उमेदवार इच्छुक असन जे पक्षाचं काम करत असन शंभर टक्के त्यांना उमेदवारी भेटन काम राजू कापसे साहेब असू द्या रंगोटे साहेब असू द्या जे बी पक्षाचे लोक आहे व्यंकट शिंदे साहेब आमचे माजी जिल्हा प्रमुख शिवसेनाचे नेते ते सगळे मिळून आम्ही त्यांना न्याय द्यायचं काम करू शंभर टक्के त्यांना न्याय ते आम्ही श्रीकांत एक शिंदेसाहेब एकनाथ शिंदेसाहेबांवर सगळे वेधा म्हण आता कालांतराने ह्या गोष्टी संघटनेमध्ये होत राहतात पण आज जी नाराजी आहे ही आज जे संघटनेच्या माध्यमातून आलेली व्यंकटराव शिंदे यांच्या माध्यमातून आलेली तर यांचं म्हणणं एवढंच आहे की आमच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होईल आणि निश्चितच मान्य सईदभाई आहे मी आहे आमचे भास्करांण्ण आहेत पक्षाला आम्ही याच्या सविस्तरपणे हा रिपोर्ट देऊ आणि निश्चितच आम्हाला पूर्ण आशा आहे की कोणत्याही शिवसैनिकावर अन्याय होणार नाही आपल्याकडे संपर्क प्रमुखाची जबाबदारी निश्चितच आम्ही सर्वजण तिथं होतो काही गोष्टी कमी जास्त झाल्या असतील पण संघटना म्हणून चूक जरी झाली तर ती दुरुस्त करता येते अशी आम्हाला खात्री आहे आणि आमचे नेते याला न्याय ने देत माझ्यावर जो काही अन्याय झाला माझ्यावर जो अन्याय झाला तो मी त्यावेळी सहन केला तीन वर्षापासून आपण सरांनी पाहिला असेल शिवसेनेचा भगवा झेंडा खांद्यावर घेऊन या सामान्य कुटुंबातल्या सर्व शिवसैनिकाला सोबत घेऊन मी शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी अवरात्र प्रयत्न केले खूप मेहनत केली परंतु पक्षाला वाटलं असेल जिल्हाप्रमुख दुसरा द्यावा काय हरकत नाही आम्ही ते सहन केलं परंतु आता या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत या निवडणुका शिवसेनेच्या कार्यकर्त्याच्या आहेत शिवसेनेच्या आहेत माझ्या कार्यकर्त्याचे आहेत म्हणून या सर्व लोकांच्या व्यथा मांडण्यासाठी आमच्या पक्षाचे जे या परभणीचे जे प्रमुख आहेत आमचे राजूभाऊ असतील सईदभाई असतील या लोकांना मला मुद्दाम विनंती करण्यासाठी या ठिकाणी त्यांना बोलवलंय जर या लोकांना न्याय जर नाही मिळाला या शिवसैनिकांना ऐन वेळेला तिकीट नाही मिळालं त्यांना निवडणूक लढवायचा जर संधी मिळाली नाही तर तीन वर्षे त्यांनी लोकसभा विधानसभेसाठी केलेलं काम त्यांचं पाण्यामध्ये जाईल आणि या लोकांना जर कुठं अन्याय होत असेल तर जेव्हा मी तीन वर्षाखाली याच्यासोबत उभं टाकलो त्याच पद्धतीने मी या निवडणुकीला सुद्धा खंबीरपणे त्यांच्या पाठीशी राहील परभणी महानगरपालिकेत एकमेव नगरसेवक आपले धमती भाऊ या ठिकाणी सोबत आहेत जर धमती भाऊला सुद्धा विश्वासात न घेता या ठिकाणच्या नगरपालिकेच्या निवडणुकीची जर रणनीती आखली जात असेल आणि नवनिर्वाचित बी जे पीतून आलेले आमचे जिल्हाप्रमुख त्यांना जर असं वाटत असेल की बी जे पी सारखं या ठिकाणी बीजेपीचे विचार शिवसेनेमध्ये चालतील चा तर बिलकुल तसं होणार नाही त्यांच्या मनानं जर काही कारभार होत असेल तर बिलकुल आम्ही सहन करणार नाही आमच्या जुन्या शिवसैनिकांना न्याय मिळण्यासाठी मी खंबीरपणे उभा आहे आणि ही जी मंडळी आहे आमचे अपरा असतील असतील शहीदभाई असतील राजभाऊ असतील हे सर्व मंडळी यांना नक्कीच शिवसेनेची जाण आहे कार्यकर्त्याची जाण आहे आणि सच्च्या शिवसेने जाण आहे यांना आम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी काय करायचं नक्की त्यांना माहीत आहे आमचं म्हणणं ते, ते वरिष्ठापर्यंत पोहोचतील आम्ही त्या गोष्टीचा आम्ही प्रतीक्षा करू दिवसाखाली काही पद पदामध्ये पदा फेरबदल करण्यात आला नवीन आलेले वार्डामध्ये नवीन आलेले काही शिवसेनेचे लोक आहेत त्यांना जायच्या अगोदर प्रवेश घेण्याच्या अगोदर त्यांची तिकीट फाईल करण्यात आली हे मला नाही सगळ्या परभणी माहिती आहे बघा त्या त्या हो वाटातल्या हो त्या लोकांनी रात्र दिवस हे करून एवढं मेहनत केली काम केली आणि त्यांचं जर तिकीट ऐन वेळेला एखाद्या नवीन येणाऱ्या व्यक्तीला मिळत असेल तर एखाद्या ठिकाणी जागेवर जर तो ताकदवार असेल आम्ही मान्य करू पण प्रत्येक ठिकाणी जर होत असेल तर तो अन्याय आम्ही सहन करणार नाही त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहणार आहे आणि जे वाटेल ते होऊ द्या पण मी त्यांची साथ कधी सोडणार नाही कारण त्या लोकांनी आजपर्यंत माझी साथ कधी नाही